निवडणूक तालुक्यात गाजते, विकास मात्र शहरात. प्रभाग 17 मध्ये पाण्याच्या पाईपलाईनचे भव्य उद्घाटन. तालुक्यात जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना राजकारण तापले असले तरी पंढरपूर शहरात विकासाची घोडदौड थांबलेली नाही, हे प्रभाग क्रमांक 17ने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवले आहे. मार्गदर्शक माननीय भगीरथदादा भालके यांच्या नेतृत्वाखाली व मातंग समाजाचे खमके माजी नगरसेवक माननीय नागेश भाऊ यादव यांच्या विकासाभिमुख भूमिकेमुळे प्रभाग 17 मधील नागरिकांसाठी दिलासादायक काम प्रत्यक्षात उतरले आहे. दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी बडवेचर झोपडपट्टी परिसरात पिण्याच्या पाण्याच्या नवीन पाईपलाईनचे उद्घाटन उत्साहात पार पडले. या कामामुळे परिसरातील शेकडो कुटुंबांना नियमित, स्वच्छ व पुरेसा पाणीपुरवठा होणार असून अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली पाण्याची समस्या कायमची दूर होणार आहे. उद्घाटन प्रसंगी प्रभागाचे नगरसेवक माननीय लोकेश आप्पा यादव, माजी नगरसेवक माननीय नागेश भाऊ यादव, दिनेश पांढरे, बबलू यादव, संतोष आगवणे, विशाल परमार, पंढरपूर नगरपरिषदेच्या नगराध्यक्षा सौ प्रणिताताई भालके, मार्गदर्शक माननीय भगीरथदादा भालके तसेच नवनिर्वाचित नगरसेविका सौ माधुरीताई धोत्रे उपस्थित होते. यावेळी बोलताना नगरसेवक लोकेश आप्पा यादव म्हणाले, राजकारण बाजूला ठेवून नागरिकांच्या मूलभूत गरजांना प्राधान्य देणे हाच आमचा अजेंडा आहे. उर्वरित विकास कामे पूर्ण करून प्रभाग 17चा संपूर्ण कायापालट केला जाईल. तालुक्यात चर्चा निवडणुकीची असली तरी पंढरपूर शहरात चर्चा विकासाची आहे आणि प्रभाग 17 हे त्याचे जिवंत उदाहरण ठरत आहे. त्यामुळे प्रभागातील शेकडो महिला आनंदाने सहभाग नोंदवला.